उपजिल्हा रुग्णालय सेलू येथे एसी बंद, ऑपरेशन थिएटर ठप्प, बारा दिवसांपासून सिझेरियनसह सर्व शस्त्रक्रिया बंद, रुग्ण त्रस्त. उपजिल्हा रुग्णालय सेलू येथे गेल्या बारा दिवसांपासून ऑपरेशन थिएटर बंद पडल्याने रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ऑपरेशन थिएटरमधील एअर कंडिशनर एसी बंद पडल्यामुळे रुग्णालय प्रशासनाने सिझेरियनसह सर्व शस्त्रक्रिया तात्पुरत्या स्वरूपात थांबवल्या आहेत. एसी बंद असल्याने थिएटरमधील तापमान वाढले असून निर्जंतुकीकरणाचे निकष पूर्ण करणे अशक्य झाले आहे. अशा परिस्थितीत शस्त्रक्रिया सुरू केल्यास संसर्गाचा गंभीर धोका निर्माण होऊ शकतो, अशी माहिती रुग्णालयातील सूत्रांनी दिली. त्यामुळे प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून शस्त्रक्रिया विभाग बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. परभणीपर्यंत जाण्यासाठी शासनाने उपलब्ध करून दिलेली एकशे दोन क्रमांकाची रुग्णवाहिका सेवा कॉल केल्यानंतर मिळू शकते, अशी माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली. मात्र या विलंबामुळे आणि प्रवासाच्या गैरसोयीमुळे गर्भवती महिला आणि त्यांच्या कुटुंबियांना मानसिक व आर्थिक दोन्ही ताण सहन करावा लागत आहे. प्रशासनाचे आश्वासन, मात्र गती नाही. या संदर्भात संपर्क साधला असता उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संतोष देशमुख यांनी सांगितले की ऑपरेशन थिएटरमधील एअर कंडिशनर दुरुस्तीचे काम सुरू असून दोन दिवसांत एसी कार्यान्वित करून शस्त्रक्रिया विभाग पुन्हा सुरू करण्यात येईल. मात्र प्रत्यक्ष पाहणी करता कामात कोणतीही गती दिसून येत नसल्याने नागरिकांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे. नागरिकांचा आरोग्य विभागावर संताप. स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व रुग्णांचे नातेवाईक यांनी आरोग्य विभागावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सरकारी रुग्णालयातील एसीसारख्या मूलभूत सुविधांचा बिघाड झाल्याने रुग्णांचे जीव धोक्यात येत आहेत. प्रशासन निष्क्रिय असून त्यावर जबाबदारी निश्चित केली पाहिजे. त्यामुळे आरोग्य विभागाने तातडीने कारवाई करून एसी दुरुस्त करावा आणि शस्त्रक्रिया सेवा पुन्हा सुरू कराव्यात, अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. जिल्हा रिपोर्टर परभणी उत्तम लोखंडेची रिपोर्ट.
मी डॉक्टर संतोष देशमुख, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय सेलू. आज आमच्या मॉड्युलर जी ओटी आहे, जी गायनॅक ओटी म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये सेंट्रल कुलिंग सिस्टीम आहे, ती बंद पडल्यामुळे आमच्या इथं जे ऑपरेशन होणार होते तर ते आम्ही परभणीला वुमन हॉस्पिटलला संद बा दहा ते बारा दिवसापासून बंद आहे ते.
किती दिवसापासून बंद होती?
आम्ही संबंधित एजन्सी आर के फार्मास्युटिकल्स लातूरला केलेले आहे, तर त्यांचा माणूस जो आहे तो दिवाळीच्या सुट्टीमुळे येऊ शकला नाही आणि आता सध्याही मी त्यांना फोन करून बोललो तर ते म्हणे आम्ही लवकरात लवकर, अमर केंद्रे हे त्यांचं नाव आहे, ते म्हणे की आम्ही लवकरात लवकर इंजिनियर पाठवून देऊ म्हणून.
एसी दुरुस्तीसाठी ज्या कंपनीला तुम्ही समजा अं, विभागाने जबाबदारी दिलेली होती, त्या विभागानं एक किती दिवसापूर्वी ते अं, देखभाल केली होती त्याची?
याची देखभाल करून जवळपास म्हणजे नाही म्हणलं तर वर्ष झालेलं होतं आणि त्याच्यानंतर बंद पडल्यानंतर आम्ही जसं बंद पडलं तसं आम्ही संबंधित एजन्सीला कळवलेलं आहे. त्यानंतर जे आम्ही व्यवस्था करता येते, पण या मॉड्युलर ओटीमध्ये आम्हाला बाहेरून काही अशी व्यवस्था लोकल लेवलला करता येत नाही.
एसी बंद पडल्याची माहिती तुम्ही तुमच्या वरिष्ठांना किंवा जिल्हा आरोग्य अधिकारी असतील किंवा जिल्हा शल्य चिकित्सक अधिकारी असतील यांना दिली का? अहवाल पाठवला का?
हा, यांना अहवाल पाठवलेला आहे. नाही, यांचा अहवाल नाही, आम्ही संबंधित कंपनीला कळवलेला आहे. ती कंपनी जब येतो म्हणून आम्हाला कळवल्यामुळे आम्ही आता पुन्हा परत एकदा आम्ही अहवाल आमच्या वरिष्ठांना सांगणार आहे.
तर दहा ते बारा दिवसामध्ये किती सिझरिंग पेशंट तुम्ही रेफर केले परभणीला?
परभणीला जवळपास म्हणजे आम्ही तीन चार पेशंट रेफर झालेले आहेत आणि स्वतः आम्ही लोकल लेवलला मॅनेज करून करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे दोन चार आम्ही चार ट्युबेक्टॉमी केलेले आहेत आणि एक सिजर पण केलं आहे. पण त्यामध्ये आम्हाला जे भूलतज्ञ आणि वर्किंग डॉक्टर आणि स्टाफला गुदमरल्यासारखं होऊ लागले म्हणून पेशंटच्या जीवाला काही होऊ नये म्हणून आम्ही संबंधित आजचा जो पेशंट आहे तो परभणीला ते संदर्भित केलेला आहे.
तर एसी दुरुस्त पूर्ण होण्यासाठी किती दिवस लागणार आहे आणि शस्त्रक्रिया विभाग सु- पुन्हा सुरू करण्यासाठी किती दिवस, किती कोणती तारीख अपेक्षित?
एक तारखेच्या आतमध्ये होऊन जाईल हे, कारण तो आता शब्द दिलेला आहे संबंधित एजन्सीने की एक तारखेच्या आधी आम्ही पाठवून देऊ म्हणून.
हा, फक्त म्हणजे फोनवरच अहवाल आहे तुमचा, बाकी असा अहवाल नाही. फक्त फक्त फोनवरच माहिती चालू आहे समजा तुमची की चार दिवसात पाठवतो, पाच दिवसात पाठवतो.
कोणतं? हा, हे कसं आता ते एजन्सी दूरची असल्यामुळे आपल्याला फोनवरच कॉन्टॅक्ट करता येते.
ठीक आहे.
हम्म.